तसंही आम्ही तारीख सांगणार नाही, मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंगगिरी आता सुरुवात झालेली आहे. सरकारनं शेतकऱ्याचा मजुरांचा अंत पाहू नये. प्रचंड सर्वपक्षीय सर्व जातीचे धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी होत आहे. या
बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. कर्जमाफी होणार हे कोणत्या तारखेला होणार तर त्याची तारीख देखील आता फिक्स करण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार आहे, कारण की जिल्ह्याची यादी आणि कर्जमाफी कोणत्या तारखेला होणार याची तारीख आता बच्चूभाऊकडून ना सरकारने दिलेली आहे. कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार हे जाणून घ्यायचे असेल तर सगळ्यात आधी या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, कारण की आता भरपूरसे जिल्हे या जिल्ह्यांची यादी देखील बच्चूभाऊ कडून सांगितलेली आहे. तर शेतकरी असाल तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, जेणेकरून कर्जमाफी संदर्भातील तारीख तुम्हाला माहिती होईल. तर बघा व्हिडिओमध्ये बच्चूभाऊ कडून काय सांगितलेलं आहे.
तेच म्हटलं होतं, समिती नेमा पण तारीख पण सांगितली पाहिजे ना. मेंढपाळाचे प्रश्न तसे आहे, मच्छीमारांचे आहे, शेतमजुरांचे आहे, दिव्यांगाचे प्रश्न बाकी आहे, भेसळयुक्त दुधाच्या संदर्भात कायदा करणार होते, त्याचं आश्वासन दिलं पण काही झालेलं नाही. जेथपर्यंत ठोस कारवाई होत नाही सगळ्या मुद्द्यावर तोपर्यंत आंदोलन माघार नाही. आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू झाली. कधीसुद्धा तुम्ही जशी तारीख सांगत नाही कर्जमाफीची, तसंही आम्ही तारीख सांगणार नाही, मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंगगिरी आता सुरुवात झालेली आहे. सरकारनं शेतकऱ्याचा मजुरांचा अंत पाहू नये. प्रचंड सर्वपक्षीय सर्व जातीचे धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी होत आहे. याचा इशारा आम्ही पाहतोय. दोन घंट्या चक्काजाम करून सरकारला हा इशारा देत आहे. मंत्रालयात घुसू ना, सरळ मंत्रालयात. हे ज्वारी पंधराशे रुपयात विकावं लागले, तेहतीसशे रुपये हमी भाव आहे. चांगली ज्वारी आहे, पोर्टल बंद आहे, हमी भावानं खरेदी करत नाही. आणि दुसऱ्या इकडे आम्ही म्हणतोय का, आमचे मुख्यमंत्री म्हणत होते पीक चांगलं झालं तर कर्जमाफीची काय गरज आहे. अरे पीक चांगलं होतेच मुख्यमंत्री महोदय, पण ह्या ज्वारीला पंधराशे रुपये भाव, फक्त पंधराशे, तेहतीसशे रुपयाची ज्वारी माझ्या शेतकऱ्याला पंधराशे अर्ध्या किमतीत विकावं लागत असेल तो जगन कसा? जाती धर्मानं निवडून येऊ शकता तुम्ही, पण शेतकऱ्याचं समाधान कसं करू शकणार? तेहतीसशे रुपयात सोयाबीन विकावं लागली, तुम्ही भाव देत नाही म्हणून स्वामीनाथन काय म्हणायचे, उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्त्वाचं आहे आणि उत्पादन होऊन चालणार नाही, उत्पन्न वाढवावं लागन मुख्यमंत्री महोदय. आणि म्हणून तुम्ही वाट पाहू नका का यावर्षी चांगला हंगाम आहे आणि चांगलं पीक येईल, पण भाव कोण देणार आहे? भाव नाही म्हणून कर्जमाफीचा विषय येतं, लुटलं म्हणून कर्जमाफी येत आहे. आणि तुम्ही बोलले होते सात बारा कोरा कोरा कोरा, विसर पडू देऊ नका, शेतकऱ्याला फसवू नका, शेतमजुराला फसवू नका. तो शेतकरी तुम्हाला होट मारणारा आहे.
हे विसरू नका. नागपूरला एस पीनं बिलकुल बी जे पीच्या कार्यालयात बसून काम केलेलं आहे आणि आता नागपूरला आम्ही स्पेशल चक्काजाम ठेवणार आहोत.
तर बघा, शेतकऱ्यांना समजून घेण्याजोगता आजचा व्हिडिओ होता, शेतकऱ्यांना दिलासा देण्यालायक आजचा व्हिडिओ होता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.